नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. स्वामींना मुजरा का करतात आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्वामींना मुजरा का करावा तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराज हे सर्व विश्वाचे चालक, मालक, पालक, राजे आहेत. अनंत कोटी ब्रह्मांडाचे नायक आहेत. राजाधिराज, योगीराज आहेत. त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त विनम्र भावाने शरण जाण्याकरता मुजरा पद्धत अनुसरली आहे. त्रिगुणरूपी स्वामींना तीन वेळा मुजरा करून अनन्य भावे गुडघे टेकून शरणागती पत्करल्यास गुरुब्रह्मास सर्वस्व अर्पण केल्याचा नैवेद्य होतो. त्याचबरोबर स्वामी महाराजांना समोरून मुजरा नमस्कार करू नये. मूर्तीच्या किंवा अधिष्ठानाच्या उजव्या बाजूने पुरुषांनी करावा व डाव्या बाजूनी महिलांनी करावा. श्री स्वामी समर्थ.